Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात प्रचारसभा संजयकाकांची, हवा मात्र वैभवदादा की सुहासभैयांची. बाबर पाटील समर्थकांनीच गाजवलं मैदान.
शांतता, शांतता, ऐका. शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
ज्या सभेची आपण सगळेजण वाट बघतोय त्यांच्या
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. काल भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांची प्रचारसभा विटा येथे संपन्न झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत या सभेचं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. संजय काका पाटील यांच्या प्रचारात अनेक मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. भाजपने यावेळी सर्वपक्षीय नेत्यांना एकत्र आणलं होतं. खानापूर आटपाडी मतदारसंघात काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. येथील बाबर व पाटील गटाने संजय काकांच्या मागे ताकद उभा करण्याचं सांगितलं असलं तरी मतदारसंघात संभ्रमावस्था आहे. नेते एकीकडे व जनता मात्र दुसरीकडे असल्याची चर्चा आहे. महात्मा गांधी विद्या मंदिराच्या पटांगणात झालेल्या सभेत मात्र चर्चा ही विट्यातील दोन्ही युवा नेत्यांची झाली. एकीकडे वैभव पाटील यांनी तर दुसरीकडे सुहास बाबर समर्थकांनी आपापले शक्ती प्रदर्शन केलं. खरं तर गेल्या काही दिवसापासूनच या मतदारसंघात आमदारकीचा प्रचार सुरू झालाय. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानं हे पद रिक्त आहे. त्यांच्या जागी आता सुहास बाबर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. तर दुसरीकडे वैभव पाटील यांनी देखील आमदारकीचा शड्डू ठोकलाय. त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून आमदार राष्ट्रवादीचाच ही भूमिका मांडली आहे. काल झालेल्या सभेत मात्र सर्वपक्षीय नेते एकत्र आले होते. यामध्ये सुहास बाबर, वैभव पाटील व आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे अनेकांच्या नजरा होत्या. परंतु सभा विट्यात असल्यानं सुहास भैया बाबर व वैभवदादा पाटील यांच्या समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. वैभव पाटील हे प्रथमतः भाषणाला जाताच समर्थकांनी एकच वादा वैभवदादा असं म्हणत जोरदार आरोळ्या दिल्या. तर दुसरीकडे सुहास भैया बाबर हे भाषणाला दाखल होताच समर्थकांनी आपला आवाज थांबवू दिला नाही. याची जोरदार चर्चा मतदारसंघात रंगली होती.
ज्या सभेची आपण सगळेजण वाट बघतोय, ज्यांच्या उपस्थितीनं आजची सभा संबोधित होणार आहे, ते या
शांतता, शांतता, ऐका.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा. घोषणा द्यायची आहे तर खासदार संजय काकांची द्या. आदरणीय खासदार संजय काकांचा, आदरणीय खासदार संजय काकांचा.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.